नमस्कार मैत्रिणींनो, Vira Fashion Designer मध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आपल्याला आज या व्हिडिओमध्ये प्रिन्सेस कटचा फ्रंट साईडची कटिंग करायची आहे. 32 इंच साईजचा प्रिन्सेस कट आहे, तर आपल्याला डायरेक्ट कपड्यावर कटिंग करायची आहे. मेजरमेंट हे स्क्रीनवर दाखवलेलं आहे. फ्रंट साईडच्या कटिंगसाठी आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यावं लागतं, त्याच्यासाठी मी 1 इंच आधीच इथं तयार करून घेतलेला आहे. तयार उंची आहे 13 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करून आपल्याला 14 इंचावर 2 खुणा करून घ्यायच्या आहेत. या व्हिडिओमध्ये आपल्याला फक्त फ्रंट साईडचीच कटिंग बघायची आहे, तर हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी. शोल्डर घेतलं 5 इंच, मुंडा घ्यायचा आहे 5.25 इंच. इथं आपल्याला अर्धा इंच डाऊन करून घ्यायचा आहे. मुंडा आपल्याला अर्धा इंच डाऊन करून घ्यायचा आहे. गळाही आपल्याला 0.25 इंच इतका डाऊन करून घ्यायचा आहे, कारण बॅक नेक आणि फ्रंट नेक दोघंही डीप आहेत. गळा ओपन करायचा आहे आपल्या 2 इंचावर आणि फ्रंट साईडचा गळा घ्यायचा आहे 7 इंचाचा. तो इथं आपल्याला 2 इंच 2.25 इंचाचा किंवा 2.25 इंचाचा घ्यायचा आहे आणि साधा गोल शेप त्याला देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे 8 इंच आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन प्लस करायचं आहे. कमर घ्यायचा आहे 7.25 इंच, त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन प्लस करून घ्यायचं आहे. आपल्याला डाटचं अंतर हे नंतर मोजायचं आहे. इथं पूर्ण आपल्याला 2.5 इंचाचा डाट मोजावा लागणार आहे, कारण आपण इथं बॅक साईड कॉफी केलेली नाही. जेव्हा कॉफी करतो तेव्हा आपल्याला 1.5 इंच वाढवावं लागतं. इथं आपल्याला आयहुकसाठी 0.25 इंच इतकं अंतर वाढवायचं आहे. जर तुम्हाला अर्धा इंच लागत असेल तर तुम्ही इथं अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं ॲपेक्स पॉईंट म्हणतो तो आपल्याला 3.5 इंचावर घ्यायचा आहे. डाटसाठी आपल्याला उभं अंतर मोजून घ्यायचं आहे. 10.5 इंचावर किंवा 11 इंचावर घेतलं तरीही चालेल. इथं आपण 3.5 इंचावर ॲपेक्स पॉईंट घेतलेला आहे, तर खाली आपल्याला अर्धा इंच कमी घ्यायचा आहे, तर मी तो घेतलेला आहे 3 इंचावर. आधी आपल्याला मध्ये सेंटरला डाटसाठी आपण मध्ये सेंटरला खून करून घ्यायची आहे. नंतर डाऊन केलेल्या अंतरावर आपल्याला तिरकस रेष करून घ्यायची आहे, म्हणजे डाटचं अंतर हे आपल्याबरोबर लक्षात येतं. त्याच्यानंतर आपल्याला आर्महोलचा शेप देऊन घ्यायचा आहे, तो 1 इंचावर देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथंही आपल्याला अर्धा इंच डाऊन करून घ्यायचा आहे आणि आर्महोलचा शेप देऊन घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने मी आर्महोलचाही शेप देऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं डाट मोजून घ्यायचा आहे, तो घ्यायचा आहे 2.5 इंचाचा. इथं आपल्याला बरोबर प्रिन्सेस कटचा शेप देऊन घ्यायचा आहे. तिथं मध्ये आपल्याला अर्धा इंच इतकं डाऊन करून घ्यायचं आहे, म्हणजेच चुन्या घोळ हे जास्त येत नाही. त्याच्यानंतर इथं आपल्याला 1 इंच अंतर वाढवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला डाटचं 2.5 इंच अंतर इतकं प्लस करून घ्यायचं आहे आणि जिथं 1 इंच वरती वाढवलेलं आहे ते आपल्याला बरोबर दोघंही मिळवून घ्यायचे आहेत. वरती 1 इंच लागणार आहे कारण आपण अर्धा इंचमध्ये डाऊन केलेला आहे आणि शिलाई मार्जिन लागणार आहे. त्याच्यानंतर डाटचा तिरपा भाग आपल्याला आखाटून घ्यायचा आहे आणि त्याचा मध्ये सेंटर काढून दोघंही बाजूंना आपल्याला परत छोटे छोटे मध्ये सेंटर काढून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला प्रिन्सेस कटचा शेप द्यायचा आहे. पहिल्या डाऊन केलेल्या भागावर अर्धा इंच आणि मध्ये सेंटरवर पाव इंच इतकं अंतर वाढवून घ्यायचं आहे आणि त्या पॉईंटवरून आपल्याला बरोबर प्रिन्सेस कटचा शेप देऊन घ्यायचा आहे. प्रिन्सेस कटचा शेप देत असताना आपल्याला गोल आकार घ्यायचा आहे, तिथं अजिबात पॉईंट येऊ द्यायचा नाही. त्याच्यानंतर आपल्याला हे अंतर मोजून घ्यायचं आहे, ते आहे 4.75 इंच. 5 इंचाला 2 पॉईंट कमी, तेच अंतर आपल्याला इकडच्या बाजूला मोजून घ्यायचं आहे आणि जिथं 4.75 इंच येत असेल तिथं खून करून आपल्याला ते अंतर बरोबर करून घ्यायचं आहे. हे अंतर आपल्याला इथं मिळवून घ्यायचं आहे, परंतु आपल्याला इथं अर्धा इंच परत डाऊन करून घ्यायचं आहे. इथं जरी आपण ही खून केली परंतु आपल्याला अर्धा इंच ही वरती कटिंग करून घ्यायचं आहे. ती मी बरोबर खून करून घेत आहे. त्याच्यानंतर मी या भागाची कटिंग करून घेत आहे. त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण पॅटर्नची कटिंग करून घ्यायची आहे. मी डाटचं अंतर जिथं आहे त्याही मी खुणा करून घेतल्या आणि शिलाई मार्जिनची जागाही ही मी खुणा करून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने मी फ्रंट साईडची कटिंग करून घेतलेली आहे. नंतर आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने प्रिन्सेस कट कटिंगची तुम्ही कटिंग नक्की करून बघा.
नंतर आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी बाही तयार बाही आहे 9 इंचाची आणि मी 10 इंचावर 2 खुणा करून घेतलेल्या आहेत. बंद बाजू माझ्याकडे आहे. दंडघेर आहे 5 इंच, पुढे मी 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करून घेतलेलं आहे. आर्महोलचा घेर आहे 14 इंच, तिथं आपल्याला 7 इंचावर बाहीची रुंदी काढून घ्यायची आहे आणि पुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन प्लस करून घ्यायचं आहे. नंतर कॅप हाईट घ्यायची आहे 3.5 इंचाची. वरती आपल्याला मध्ये सेंटरला आपल्याला रेष ओढून घ्यायची आहे आणि पुढे आपल्याला 1 इंचावर आणि 1.5 इंचावर 2 खुणा करून घ्यायच्या आहेत. 1 इंच ही फ्रंट साईडसाठी आणि 1.5 इंच ही बॅक साईडसाठी. मध्ये सेंटरला आपल्याला बरोबर खूण करून घ्यायची आहे आणि मध्ये जेव्हा आपण बाहीचा फ्रंट आणि बॅक शेप देतो तिथं मध्ये 0.75 इंच इतकं अंतर यायला पाहिजे. हे अंतर आपल्याला मोजून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला अशा पद्धतीने बाहीचा शेप द्यायचा आहे. बॅक साईडचा शेप देतो तेव्हा आपल्याला बरोबर मध्ये सेंटर जिथं काढलेले आहे तिथं बरोबर जाऊ द्यायचे आहेत. नंतर आपल्याला शिलाई मार्जिन ॲड केलेला आहे त्या खुणा करून घ्यायच्या आहेत आणि पट्टीने सरळ रेषा करून घ्यायच्या आहेत. नंतर आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण फक्त फ्रंट साईडची कटिंग केलेली आहे. तर हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाहीच्या मध्ये सेंटरला कट मारून घ्यायचा आहे आणि फ्रंट साईडचा आपण जिथं बाहीचा शेप दिलेला आहे तोही आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी बाहीचा आणि फ्रंट साईडचा प्रिन्सेस कटचा डायरेक्ट कपड्यावर अशा सोप्या पद्धतीने कटिंग करून घेतलेली आहे.